Unicorn Nest one and two B H K सदनिका.
वन बी एच के सतरा पॉईंट चव्वेचाळीस लाख, टू बी एच के एकवीस पॉईंट पस्तीस लाख.
दिनांक सोळा ते पंचवीस मार्च दोन हजार अठरा या कालावधीत कुटुंबासमवेत साईटला भेट दिल्यास पहिल्या पंचवीस कुटुंबांसाठी चांदीचं नाणं आणि फ्लॅट बुकिंग केल्यास सोन्याचं नाणं किंवा फर्निचर भेट स्वरूपात मिळवा. चोवीस तास पाणी, चोवीस तास सुरक्षा, लिफ्टची सुविधा, जॉगिंग ट्रॅक, लँडस्केप गार्डन, सुबक मंदिर. अधिक माहितीसाठी संपर्क युनिकॉर्न डेव्हलपर्स, प्रवर्तक Arvind Vaidya, architect Vishwajit Kakade. Unicorn developers आणि Buwasaheb Navale multistate cooperative credit society यांचा संयुक्त प्रकल्प.
साईटचा पत्ता शारदा बेकरीजवळील गुंजाळवाडी रोड, संगमनेर कॉलेजच्या पश्चिमेला, गुंजाळवाडी, संगमनेर.
फेज एकचा डिसेंबर दोन हजार अठरामध्ये ताबा. संपर्क पंच्याण्णव दोनशे सत्तर दोनशे वीस बावीस आणि चौऱ्याण्णव शून्य चौतीस अठ्याहत्तर सहाशे सत्तावन्न. पाथर्डी येथे मुलांच्या वाढदिवसानिमित्तानं महामुनी कुटुंबियांकडून मूकबधीर विद्यार्थ्यांना मायेची ऊब देण्याचा प्रयत्न करण्यात आला. पाथर्डीमध्ये मुलांच्या वाढदिवसानिमित्तानं महामुनी कुटुंबियांकडून मूकबधीर विद्यार्थ्यांना मायेची ऊब देण्याचा प्रयत्न केला गेला. सोलापूर जिल्ह्यामधील करमाळा तालुक्यातील जेऊन येथील अरुण महामुनी यांनी आपल्या मुलांचा वाढदिवस मूकबधीर विद्यार्थ्यांसमवेत अनेक सामाजिक उपक्रमांनी साजरा केला. महामुनी कुटुंबातील मुलगा हर्षवर्धन आणि मुलगी अनन्या यांचा चौथा वाढदिवस पाथर्डी येथील निवासी मूकबधीर विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांना टी शर्ट, मिष्टान्न भोजन, शालेय साहित्य आदींचं वाटप करून करण्यात आला. याप्रसंगी दत्तात्रय महामुनी, अरुण महामुनी, गौतम पंडित, संदीप महामुनी, रवी डाळिंबकर, संस्थेचे विश्वस्त नंदकुमार डाळिंबकर, सचिव ताराबाई डाळिंबकर, मुख्याध्यापक प्रदीप भोसले, सीमा डाळिंबकर, मनीषा महामुनी, सुनीता महामुनी, सुवर्णा क्षीरसागर, मनीषा पंडित, वैशाली पंडित यांची उपस्थिती होती. पाथर्डी शहरामधील मोठादेवी रोडवर नवज्योत महिला सेवा संस्थेच्या वतीनं निवासी मूकबधीर विद्यालयामध्ये मूकबधीर विद्यार्थ्यांना सर्वांगीण शिक्षण आणि पालनपोषण करण्याचं काम सुरू आहे.
नवज्योत महिला सेवा संस्था निवासी मूकबधीर विद्यालय पाथर्डी या ठिकाणी जीऊर तालुका करमाळा जिल्हा सोलापूर या ठिकाणावरून अरुण महामुनी हे सहकुटुंब या ठिकाणी येऊन आमच्या विद्यालयातील निवासी मूकबधीर अनाथ मुलांना जे आज रोजी अन्नदान आणि मिष्टान्न भोजन आणि टी शर्टाचं वाटप जे केलं त्याला आम्हाला खूप आनंद वाटतो की समाजासाठी देण्याची पात्रता पण लागते आणि या ठिकाणी त्यांनी त्यांच्या मुलाच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी येऊन त्यांचा आनंद द्विगुणित केला आणि या ठिकाणी सर्वच कुटुंब हजर राहून त्यांचे नातेवाईक या ठिकाणी येऊन या मुलांना अन्नदान केलं आहे, जेवण दिलं आहे, त्यांच्या आनंदात त्यांचा आनंद समाविष्ट झाला आहे. या कारणाने या ठिकाणी भरपूर त्यांना या ठिकाणी असं मनसोक्त त्यांना शाळा बघता आली, वागता आलं, बघता आलं. आणि असंच माझी सर्व समाजातील लोकांना विनंती की या ठिकाणी आपण मुलाचा नातवाचा वाढदिवस करावा अशी माझी विनंती राहील. कारण हा वाढदिवस म्हणजे या मुलांना अनाथ अपंग मूकबधीर विद्यार्थ्यांसाठी आपण अन्नदान करावं. अन्नदानासारखं पुण्य नाही. आपण घरी करतो किंवा हॉटेलमध्ये करतो या गोष्टीला आणि पैसा भरपूर जातो, ते न जाता किंवा त्याच्यात न आनंद घेता या आमच्या गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी जे अन्नदान देताल त्याचा आनंद जे घेताल तो आनंद खूप मोठा असतो. या
मुलांच्या वाढदिवसावर होणारा खर्च हा व्यर्थ होतो, तो अशा मुकबधीर समाजातील वंचित घटकांपर्यंत थोडा का होईना सामाजिक उपक्रमातून हातभार लागल्यास मनस्वी आनंद होतो, अशी भावना हर्षवर्धन आणि अनन्याचे वडील अरुण महामुनी यांनी व्यक्त केली.
इथनं मी पाथर्डीला आलो. माझ्या मुलांचा अनन्या आणि हर्षवर्धनचा वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने मी पाथर्डीला निवास मुकबधीर शाळा इथं माझी इच्छा झाली की बाबा ह्या मुलांसाठी आपला अन्नदान करावा आणि वाढदिवस करावा. आपण हॉटेलमध्ये कुठं बाहेर वाढदिवस करतो, घरी करतो, पण त्यांचं मन मनाचं समाधान होण्यासाठी आपलं माझ्या मनात आले की आपलं वाढदिवस इथं साजरा करावा. त्यांचा आनंद एकदम आनंदित वाटलं जरा आणि त्यांना समाधान बी वाटले व्यवस्थित. त्यांना मी टी शर्ट वाटप केले आणि भोजनाचे अन्नदान केले, जेवण दिले. एकदम जे घरी करतो त्याच्यापेक्षा इथं जरा बरं वाटतं आणि चांगलं वाटतं एकदम. नाही, माझं असंच म्हणणं आहे की बाबा मोठमोठे जेवढे व्यक्ती त्यांनी आपलं इथं येऊन वाढदिवस साजरा करावा, जेणेकरून या मुलांना काही वाटप केलं त्यांचं बी समाधान वाटेल त्यांना बी आणि आपल्याला बी समाधान वाटतंय.
समाजामधील उपेक्षित अशा मुकबधीर विद्यार्थ्यांना समाजामधील व्यक्तींनी सामाजिक भावनेतून मदत करण्याचं आवाहन संस्थेचे विश्वस्त नंदकुमार डाळिंबकर यांनी केलं. अशा सामाजिक कार्यक्रमातून या मुकबधीर विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळाला. समाजामधील प्रत्येक घटकांनी असे वाढदिवस आनंदाचे क्षण वंचित घटकांसमवेत साजरे केल्यास त्यांच्यामधील आणि त्यांच्याबद्दलची असलेली वेगळी भावना निर्माण होणार नाही. अमोल कांक्रियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.